हाय, सोनम स्मार्ट शिलाई या चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण छत्तीस साईजचं फोर टक्स ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग इथे बघणार आहोत. तर बघा, फोर टक्स ब्लाऊजमध्ये चार टक्स अगदी परफेक्ट कसे टाकायचे, त्याचबरोबर ते किती अंतरावर असले पाहिजेत किंवा जो मेन टक्स असतो त्याची रुंदी किती घेतली पाहिजे हे जर लक्षात येत नसेल तर हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग अगदी परफेक्ट करता येईल. फोर टक्स ब्लाऊजमध्ये चार टक्स कसे टाकायचे, टक्स टाकल्यानंतर कुठे किती शिलाई मार्जिन वाढवायचं जेणेकरून ब्लाऊज शिवताना कुठेही मार्जिन कमी पडणार नाही आणि ब्लाऊज फिटिंगला परफेक्ट बसेल, हे अगदी सविस्तर पुढे बघणार आहोत. त्याचबरोबर बॅक साईड आणि बाहीचं परफेक्ट माप कसं टाकायचं हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा, पुढील भागाचं आणि मागील भागाचं कटिंग आपण सोबतच करणार आहोत, त्यामुळे काय होतं आपला टाइम खूप वाचतो. आपल्याला शोल्डर, शोल्डर पट्टी, मागील मुंडा, छाती घेर, कमर घेर, शिलाई मार्जिन ही जी काही मापे आहेत ती आपल्याला पुन्हा पुन्हा टाकावी लागत नाहीत. ओके, तर बघा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट सोबत कटिंग करण्यासाठी इथे मी डबल पेपर घेतलेला आहे. बंद बाजूकडून आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची टाकायची आहे. पूर्ण उंची प्लस आपण एक इंच घेत असतो. तर बघा इथे मी ब्लाऊजची पूर्ण उंची तेरा इंच घेतलेली आहे, प्लस एक इंच घेऊन चौदा इंचावरती खून करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते शोल्डरचं माप आपण मागील गळ्यानुसार टाकत असतो. ओके, तुम्हाला जर मागील गळ्यानुसार शोल्डर टाकता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट शोल्डर हे पाच इंच टाकू शकता. मागील गळा साडेनऊ इंच आहे, त्यामुळे इथे मी शोल्डर पाच इंच घेतलेला आहे. यानंतर शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे. अडीच इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, म्हणून इथे मी तीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ओके, आता तिथून आपल्याला क्रॉसमध्ये पुढील गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. पुढील गळ्याची उंची मी इथे सहा इंच घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या आवडीनुसार पुढील गळ्याची उंची घेऊ शकता. यानंतर आपल्याला इथे पुढील गळ्याची रुंदी टाकायची आहे अडीच इंचावरती आणि बघा या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर आपल्याला इथे पुढील गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. इथे मी राऊंड शेप देऊन घेणार आहे बघा या पद्धतीने. आता आपल्याला मुंडा खोलीचं माप टाकून घ्यायचं आहे. छत्तीस साईज आहे, छत्तीस साईजला आपण मुंडा खोली पावणे सहा इंच टाकत असतो. ओके, तुम्हाला मी चार्ट सुद्धा दिलेला आहे. प्रत्येक साईजनुसार तुम्ही मुंडा खोली किती इंच टाकायची असते हे तुम्हाला अगदी सविस्तर मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे.
आता यानंतर बघा वरती जे आपण पाच इंच शोल्डर घेतलेलं आहे तेच माप मी खाली सुद्धा टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून मुंडा खोलीची जी लाईन आहे ती अगदी आपली सरळ येईल त्यासाठी. आणि बघा या पद्धतीने सरळ लाईन सुद्धा मी इथे आखून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला छातीचं माप टाकून घ्यायचं आहे. आपण छातीचं माप कसं टाकतो तर बघा छाती घेराचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेत असतो. ओके, तर बघा छाती घेर आहे छत्तीस इंच, छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच. तुम्हाला जर छाती घेरानुसार चौथा भाग काढता येत नसेल तर तुम्ही या पद्धतीने चौथा भाग काढू शकता. जेवढी साईज आहे तेवढं तुम्हाला या पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. ओके, आणि बघा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे त्यामुळे इथे मी चार फोल्ड करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला आपोआप चौथा भाग निघालेला आहे नऊ इंच. ओके, या पद्धतीने तुम्ही चौथा भाग काढू शकता. तर आपला इथे चौथा भाग आलेला आहे नऊ इंच. तर इथे नऊ इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. प्लस तुम्ही इथे दीड इंच शिलाई मार्जिन घेऊ शकता किंवा तुम्ही दोन इंच शिलाई मार्जिन घेऊ शकता. जसं तुम्हाला मार्जिन वाढवायचं आहे तसं तुम्ही ते वाढवू शकता. इथे मी दोन इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. ओके, आता हे जे आपण मुंडाखोलीचं माप टाकलेलं आहे पावणे सहा इंच, तेच माप मी खाली सुद्धा टाकून घेणार आहे, जेणेकरून आपली छाती घेराची जी लाईन आहे ती सरळ येईल. अशा छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून जर तुम्ही मापे टाकली तर मापे अजिबात चुकत नाहीत किंवा एका रेषेचा सुद्धा फरक येत नाही. ओके, तर बघा या पद्धतीने इथे मी छाती घेराची लाईन सरळ आखून घेतलेली आहे. आता आपल्याला कमर घेराचं माप टाकून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी कमर घेर जो आहे तो इथे बत्तीस इंच घेतलेला आहे. बत्तीसचा चौथा भाग येतो आठ इंच, आठ चौक बत्तीस, प्लस इथे मी अडीच इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. ओके, आणि बघा मग छाती घेराचा आणि कमर घेराचा पॉईंट आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आलं लक्षात? आता आपल्याला वरती आणि खाली एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. बघा खाली एक इंच आणि वरती एक इंच शिलाई मार्जिन घेऊन आपल्याला पटीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता लक्षात घ्या, मला बऱ्याच कमेंट येतात की ताई तुम्ही हे एक इंच शिलाई मार्जिन का घेता? ओके, तर बघा आपण फिटिंगचं माप जे आहे ते आपण एक इंचावरती करत असतो ब्लाऊजचं. ओके, त्यामुळे जे फिटिंगचं माप आहे एक इंचाचं ते सोडून आपल्याला बाकीची मापे टाकायचे असतात. ओके, म्हणून मी हे एक इंच शिलाई मार्जिन म्हणून घेत असते. आणि हे जे एक इंच आहे ते सोडून आपण बाकीची मापे टाकली तर ब्लाऊज अगदी फिटिंगला परफेक्ट बसतो. ज्यावेळेस आपण संपूर्ण ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपलं हे एक इंच मार्जिन शिल्लक राहतं, त्याच्यामध्ये आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायची असते. ओके, त्यामुळे हे एक इंच शिलाई मार्जिन मी प्रत्येक ब्लाऊजला घेत असते. आलं लक्षात? आता यानंतर आपल्याला पुढे मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आहे. तर इथे मी पावणे एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी. आणि बघा पटीने तिरकी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता बघा पावणे एक इंचावरती आपल्याला पुढील मुंड्याचा शेप द्यायचा आहे. किती? पावणे एक इंचावरती पुढील मुंड्याचा शेप द्यायचा आहे आणि मागील मुंड्याचा शेप आपल्याला एक इंचावरती द्यायचा आहे. ओके, इथून पावणे एक इंच आणि इथून एक इंच घेतलेला आहे आणि या पद्धतीने बघा आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत.
तर बघा मग या पद्धतीने मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत. आता आपल्याला योगपट्टीची मापे टाकून घ्यायची आहेत. तर बघा योगपट्टीची मापे टाकण्यासाठी दोन्ही साईडला अडीच अडीच इंचाचं मार्किंग करायचं आहे. बघा ह्या साईडला अडीच इंच आणि ह्या साईडला सुद्धा अडीच इंच घेतलेला आहे. आता इथून वरती आपल्याला एक इंचाचं मार्किंग करायचं आहे. आणि बघा दोन्ही साईडला अडीच अडीच इंच मार्किंग केलेलं आहे, तिथे पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने, आलं लक्षात? तर बघा दोन्ही साईडला आपण अडीच अडीच इंच मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला छाती घेराचा दहावा भाग प्लस पाव ते अर्धा इंच घ्यायचा आहे. छत्तीसचा दहावा भाग येतो साडेतीन इंच प्लस तुम्ही पाव इंच घेऊ शकता किंवा अर्धा इंच घेऊ शकता. ओके, इथे मी पाव इंच घेणार आहे, म्हणजेच साडेतीन इंच प्लस पाव इंच किती होणार, पावणे चार इंच. तर इथे पावणे चार इंचावरती मार्किंग करणार आहे. ओके, आणि इथून बघा आपल्याला योगपट्टीचा शेप द्यायचा आहे. या पद्धतीने जर योगपट्टीचा शेप दिला तर योगपट्टीचा शेप अगदी परफेक्ट देता येतो, त्यामुळे नक्कीच तुम्ही या पद्धतीने योगपट्टीचा शेप देऊ शकता. आता यानंतर आपल्याला टक्सची मापे टाकायची आहेत. ओके, टक्सची मापे टाकण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा तर टक्स पॉईंट उंची माहीत असणं खूप गरजेचं आहे. टक्स पॉईंट उंची कशी काढायची हे तुम्हाला मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर बघा ज्या वेळेस तुम्हाला कस्टमरचा ब्लाऊज शिवायचा असेल किंवा स्वतःचा ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्हाला अंगावरून टक्स पॉईंट उंची घ्यायची आहे. ती कशी घ्यायची ते सांगते. शोल्डरच्या मध्यावरती आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि तिथून छातीच्या टोकापर्यंत आपल्याला टक्स पॉईंट उंची मोजून घ्यायची आहे. आणि सपोज जर तुम्हाला कस्टमरच्या अंगावरून माप घेणं शक्य नसेल तर तुम्हाला सोपी आयडिया सांगते, लक्षात घ्या. मुंडा खोलीचा पॉईंट आणि योगपट्टीची लाईन या दोन्ही पॉईंटचा मध्य आपल्याला इथे काढायचा आहे. बघा टेप सरळ ठेवायचा आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची. ओके, आता हे जे अंतर आहे ते मोजून घ्यायचं, किती आलं, पावणे तीन इंच. तर तेच अंतर मी ह्या साईडला सुद्धा टाकून घेणार आहे आणि तेच अंतर ह्या साईडला सुद्धा टाकायचं आहे, जेणेकरून लाईन अगदी सरळ येईल त्यासाठी. आणि बघा इथे मी सरळ लाईन आखून घेतलेली आहे. लक्षात आलं तुमच्या आपण कशा पद्धतीने माप टाकलेलं आहे? तर बघा मुंडा खोलीची आणि योगपट्टीची लाईन आहे त्याचा मध्य काढला आणि मध्यावरती सरळ पट्टीने लाईन आखून घेतलेली आहे. तर बघा कस्टमरच्या अंगावरून मी टक्स पॉईंट उंची मोजलेली होती, ती आठ इंच आलेली होती. आठ इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, तर किती आलं, साडेआठ इंच. तर तुम्ही बघू शकता इथे सुद्धा साडेआठ इंच आपली टक्स पॉईंट उंची आलेली आहे. आता खाली जे आपण छाती घेराचा दहावा भाग प्लस पाव इंच घेतलं तेच माप मी वरती टाकून घेतलेलं आहे आणि पट्टीने बघा या पद्धतीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आलं का लक्षात? आता आपल्याला टक्सची मापे टाकायची आहेत, त्यासाठी बघा दोन्ही साईडला आपल्याला दीड दीड इंचाचं मार्किंग करायचं आहे. ओके, तर बघा इकडे दीड इंच आणि इकडे दीड इंच घ्यायचं आहे. टक्स टाकताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, आपल्याला चार ठिकाणी दीड दीड इंचाचं मार्किंग करायचं आहे. तर बघा दोन ठिकाणी आपण दीड दीड इंच घेतलेलं आहे. आता इथून क्रॉसमध्ये आपल्याला वरती दीड इंचाचं मार्किंग करायचं आहे.
आलं लक्षात? इथून वरती दीड इंचाचं मार्किंग करायचं आहे. तर बघा आपण तीन ठिकाणी दीड दीड इंच घेतलेला आहे. आता आपण अजून एकदा दीड इंच घेणार आहोत. तर बघा इथून खाली आपल्याला दीड इंचाचं मार्किंग करायचं आहे. तर बघा आपण चार ठिकाणी दीड दीड इंचाचं मार्किंग केलेलं आहे. इथून इथे, इथून इथे, इथून वरती, ओके, आणि इथून खाली, अशा पद्धतीने आपण चार ठिकाणी दीड दीड इंचाचं मार्किंग केलेलं आहे. ओके, आता आपल्याला हे पॉईंट जोडायचे आहेत. तर बघा दुसरा आणि चार नंबरचा पॉईंट मी इथे जोडलेला आहे. त्याचबरोबर हा जो तिसरा नंबर मी इथे दिलेला आहे बघा तो इथे मी या पद्धतीने पुढील मुंड्याला जोडून घेतलेला आहे. ओके, बघा आपण या पद्धतीने चार टक्स टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला टक्सची रुंदी टाकायची आहे, बरोबर. आता हे जे तीन टक्स आहेत ते आपण डायरेक्ट ब्लाऊज वरती टाकत असतो पाव पाव इंचाचे, बरोबर. तर बघा या पद्धतीने पाव पाव इंचाचे टक्स आपण डायरेक्ट ब्लाऊज वरती टाकत असतो. इथे मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे तीन टक्स आपण पाव पाव इंचाचे डायरेक्ट ब्लाऊज वरती टाकत असतो. हे जे तीन टक्स आहेत ते प्रत्येक साईजला आपण सेमच पाव पाव इंच घेत असतो. ओके, पण हा जो टक्स आहे तो मेन टक्स आहे, तो प्रत्येक साईजनुसार हा वेगवेगळा येत असतो. आता छत्तीस साईजला आपण इथे दोन्ही साईडला पावणे एक पावणे एक इंचाचं मार्किंग करणार आहोत, कारण हा जो पूर्ण टक्स असतो तो दीड इंचाचा असतो. ओके, त्यामुळे पावणे एक पावणे एक इंचाचं मार्किंग मी इथे केलेलं आहे. आलं लक्षात? तुम्हाला टेपने दाखवते मी मोजून. तर तुम्ही बघू शकता हा पूर्ण टक्स दीड इंचाचा आहे. आता लक्षात घ्या, हा टक्स ब्लाऊजवरती टाकल्यानंतर आपल्याला शिलाई मार्जिन कमी पडू नये त्यासाठी आपल्याला हा टक्स वाढवून घ्यायचा आहे. तर बघा इकडे मी दीड इंच हा टक्स वाढवलेला आहे. ओके, आणि बघा वरचा जो हा टक्स आहे तो टक्स ब्लाऊजवरती टाकल्यानंतर आपल्याला हे मार्जिन कमी पडू नये त्यासाठी आपल्याला ह्या साईडला सुद्धा मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. तर बघा पाव पाव इंच म्हणजे अर्धा इंच आपल्याला हे वाढवून घ्यायचं आहे. हे मार्जिन वाढवायला अजिबात विसरायचं नाही, कारण ज्यावेळेस तुम्ही टक्स टाकाल त्यावेळेस तुम्हाला फिटिंगचे मापे टाकायला कापडच शिल्लक राहणार नाही. ओके, त्यामुळे हे नक्की वाढवून घ्यायचं आहे. तर बघा आपण इथे दीड इंचाचा टक्स वाढवून घेतलेला आहे आणि वरती अर्धा इंचाचा टक्स इथे वाढवून घेतलेला आहे. तर बघा मग या पद्धतीने आपण मापे टाकून घेतलेले आहेत. आपण कटिंग करून घेऊया. तर बघा आपल्याला अगदी कडेने इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आपण एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, तिथे सुद्धा कट मारलेले आहेत बघा, आणि शोल्डरच्या तिथे सुद्धा मी कट मारून घेतलेला आहे. आता लक्षात घ्या, हा जो टक्स आपण वाढवलेला आहे तो आपल्याला फ्रंट नेकला वाढवायचा आहे, बॅक नेकला वाढवायचा नाही. ओके, त्यामुळे आपल्याला बॅक नेकचा टक्स हा कट करून घ्यावा लागेल. हे करायला अजिबात विसरायचं नाही ज्यावेळेस तुम्ही सोबत दोन्ही पार्ट कटिंग करत असाल त्यावेळेस. ओके, तर बघा काळजीपूर्वक आपल्याला हे फोल्ड करून बॅक नेकचा हा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने एक्स्ट्रा पार्ट मी कट करून घेतलेला आहे. आता दोन्ही पार्ट आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत.
तर बघा मग या पद्धतीने दोन्ही पार्ट सेपरेट केलेले आहेत. बॅक नेक साईडला ठेवून घेतला. आता फ्रंट नेकचा बघा या पद्धतीने मुंडा कट करून घेतलेला आहे, पुढील गळ्याचा शेप कट करून घेतला, त्याचबरोबर योकपट्टी सुद्धा इथे मी कट करून घेतलेली आहे. आता लक्षात घ्या, हा पार्ट ज्यावेळेस तुम्ही अस्तरवरती ठेवाल त्यावेळेस तुम्हाला हा पार्ट इथून या पद्धतीने पाव ते अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, तुम्हाला हा पार्ट अस्तरवरती वाढवायचा असतो. ओके, बघा पाव ते अर्धा इंच तुम्हाला हा पार्ट वाढवून घ्यायचा आहे. तुम्हाला मी व्यवस्थित दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा हा पार्ट ज्यावेळेस तुम्ही अस्तरवरती ठेवाल त्यावेळेस तुम्हाला हा पार्ट बघा इथून मी तुम्हाला वरती दाखवते, पण तुम्हाला खालून पाव ते अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. ओके, बघा या पद्धतीने पाव ते अर्धा इंच तुम्हाला हा पार्ट वाढवून घ्यायचा आहे. हा पॉइंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. हा पार्ट तुम्हाला अस्तरवरती वाढवायचा आहे. ओके, योकपट्टी तुम्हाला सेमच ठेवायची आहे, योकपट्टी वाढवण्याची अजिबात गरज नाही किंवा दुसरा कोणताही पार्ट तुम्हाला वाढवायचा नाही, फक्त तुम्हाला हा पार्ट अस्तरवरती वाढवायचा आहे. ओके, क्लिअर लक्षात राहील. तर बघा मग आपण फ्रंट पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. आता बॅक पार्टची मापे टाकून घेऊया. ओके, तर बघा आपण एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घेतलं होतं, तिथे कट मारले होते, तिथे पट्टीने सरळ लाईन आखून घेऊया. ओके, त्यानंतर आपण शोल्डर पट्टीच्या तिथे सुद्धा कट मारला होता, तिथून आपल्याला मागील गळ्याची उंची टाकायची आहे. तर बघा क्रॉसमध्ये या पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि मागील गळ्याची उंची टाकायची आहे. तुमची जेवढी पण मागील गळ्याची उंची असेल तेवढी तुम्ही ते टाकून घ्या. इथे मी साडेनऊ इंच मागील गळ्याची उंची घेतलेली आहे. यानंतर मागील गळ्याची रुंदी तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी तुम्ही टाकू शकता. इथे मी अडीच इंच मागील गळ्याची रुंदी घेतलेली आहे आणि बघा या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या आवडीनुसार कोणताही शेप इथे देऊ शकता. तुम्हाला जर परफेक्ट शेप देता येत नसतील तर आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत किंवा शॉर्ट्स व्हिडिओ सुद्धा आहेत, त्याच्यामध्ये मी तुम्हाला नवीन नवीन डिझाईन्स शेअर करत असते किंवा शेप कशा पद्धतीने द्यायचे असतात हे सुद्धा तुम्हाला समजावून सांगत असते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता आपल्याला टक्सची मापे टाकायचे आहेत. तर बघा एक इंच सोडून मी टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यवर्ती खूण करून घेतली, बरोबर. इथून वरती आपल्याला सव्वा चार इंचावरती मार्किंग करायचं आहे. इथे मी मागील गळ्यानुसार टक्सची उंची घेतलेली आहे आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स टाकलेले आहेत. ओके, तर बघा मग या पद्धतीने बॅकनेकची मापे टाकून घेतलेली आहेत. तर बघा दोन्ही पार्ट सोबत कटिंग केल्यामुळे आपल्याला परत परत मापे टाकावी लागली नाहीत, त्यामुळे आपला टाइम सुद्धा खूप वाचलेला आहे. ओके, तर बघा या पद्धतीने आपली बॅकनेकची मापे टाकून झालेली आहेत. आपण कटिंग करून घेऊया.
पुढे आपण परफेक्ट बाहीचं कटिंग सुद्धा बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर बघा इथे बाहीचं कटिंग करण्यासाठी फोल्ड पेपर घेतलेला आहे. आता बंद बाजूकडून आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. बाहीची उंची पाच इंच मी घेतलेली आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे आणि साडेपाच इंचावरती मार्किंग करणार आहे. इथे मी अस्तरच्या बाहीचं कटिंग करत आहे, त्यामुळे इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. ओके, आणि बघा इथे पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. बाही घडी करण्याची माझी पद्धत खूप सोपी आहे. तर बघा आपण छातीचा चौथा भाग घेतला किती, नऊ इंच प्लस आपण दोन इंच शिलाई मार्जिन घेतलं. नऊ इंच प्लस दोन इंच किती झालं, अकरा इंच. तर अकरा इंचातून अर्धा इंच मायनस करायचं आहे, किती येणार, साडे दहा इंच. तर साडे दहा इंच ही आपली बाहीची घडी येणार आहे. ओके, पण सपोज तुम्ही दोन इंचाऐवजी दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल, ओके, त्यावेळेस तुम्हाला नऊ इंच प्लस दीड इंच घ्यायचं आहे, तर किती येणार, साडे दहा इंच. ओके, साडे दहा इंचातून अर्धा इंच मायनस करायचं आहे, तर बाहीची घडी किती येणार, दहा इंच. ओके, या पद्धतीने तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचं आहे आणि बाहीची घडी काढायची आहे. आलं लक्षात? तर बघा मग साडे दहा इंच बाहीची घडी टाकलेली आहे. आता आपल्याला कॅफाईटचं मार्किंग करायचं आहे, तर पाच इंच बाहीची उंची आहे, त्याच्या निम्म करायचं किती येतं, अडीच इंच. तर अडीच इंच ही आपली कॅफाईट येणार आहे. ओके, ज्यावेळेस तुमच्या बाहीची उंची पाच इंचाच्या आतमध्ये असते त्यावेळेस तुम्हाला बाही उंचीच्या निम्मी कॅफाईट टाकायची असते. आलं लक्षात? तर बघा मग इथे दोन्ही साईडला अडीच अडीच इंचाचं मार्किंग करून पट्टी सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे, तर दंडघेराच्या निम्मे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेत असतो. जेवढं पण तुमचं दंडघेर असेल तेवढं तुम्हाला ते टाकून घ्यायचं आहे, प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आणि बघा मग हे दोन पॉईंट आपल्याला जोडायचे आहेत. ओके, आता इथून आपल्याला इकडे एक इंचाचं मार्किंग करायचं आहे. हे एक इंच जे आहे ते शिलाई मार्जिन आहे. जसं आपण फ्रंट नेकला आणि बॅक नेकला एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घेतलं, सेम त्याच पद्धतीने इथे सुद्धा मी एक इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. ओके, आणि बघा मग टेप सरळ ठेवलं आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतलेली आहे आणि मध्यापासून वरती पट्टीने सरळ लाईन आखून घेतली. या लाईनीचे तीन समान भाग करायचे, एक दोन आणि तीन असे तीन समान भाग करायचे आहेत आपल्याला. ओके, आणि बघा मग या भागातून आपल्याला मुंड्यांचे शेप द्यायचे आहेत. तर बघा मी कशा पद्धतीने शेप देत आहे, सेम त्या पद्धतीने तुम्हाला देखील शेप देऊन घ्यायचे आहेत. तुम्हाला जर परफेक्ट बाहीची मापे टाकता येत नसतील तर चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज मी शेअर केलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला परफेक्ट बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. नक्की व्हिडिओज बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण परफेक्ट बाहीचं कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे. ओके, तर बघा मग या पद्धतीने इथे बाहीची मापे टाकून घेतलेली आहेत. आता कटिंग करून घेते. तुम्हाला बाहीचं कटिंग मी थोडंसं फास्ट दाखवलेलं आहे, कारण डिटेलमध्ये सांगायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्ही सुद्धा बघायचा कंटाळा करता, त्यामुळे तुम्हाला मी थोडक्यात बाहीची कटिंग दाखवलेली आहे. तुम्हाला अगदी डिटेलमध्ये जर बाहीचं कटिंग बघायचं असेल तर चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज मी शेअर केलेले आहेत, ते नक्की बघा. ओके, आता हे जे बाहीचं कटिंग केलेलं आहे ते बरोबर आहे की नाही हे तुम्हाला मी थोडक्यात चेक करून दाखवते, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल की ही जी बाही आहे ती पुरणार आहे की नाही. ओके, बघा इथे अर्धा इंचावरती मार्किंग केलेलं आहे, कारण हे अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जात असतं आणि हे जे आपण अर्धा इंच वाढवलेलं आहे फ्रंट नेकला ते सुद्धा आपलं टक्स टाकल्यानंतर जाणार आहे, त्यामुळे इथे मी फोल्ड करून घेणार आहे. ओके, तर हे आपल्याला पकडायचं नाही. आणि बघा मग बाहीचा सेंटर पॉईंट आपल्याला ह्या पॉईंटवरती ठेवून घ्यायचा आहे आणि जसे आपण ब्लाऊजला बाही जोडतो सेम त्या पद्धतीने इथे मी फिरवून घेत आहे. ओके, तुम्ही बघू शकता एक एक इंचाचं शिलाई मार्जिन जे आपण घेतलेलं होतं ते पॉईंट बघा एकावरती एक आलेले आहेत. अगदी परफेक्ट बाही आपली इथे बसलेली आहे. ओके, नक्कीच तुम्ही सुद्धा या पद्धतीने कटिंग करू शकता, अगदी परफेक्ट येणार आहे. तर बघा मग आपण फ्रंट नेकचं कटिंग बघितलेलं आहे, बॅक नेकचं कटिंग बघितलेलं आहे, त्याचबरोबर बाहीचं कटिंग सुद्धा आपण इथे बघितलेलं आहे. अगदी स्टेप बाय स्टेप आणि महत्त्वाच्या टिप्स सोबत तुम्हाला मी हे कटिंग दाखवलेलं आहे. जसं तुम्हाला मी कटिंग दाखवलेलं आहे सेम त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा, अगदी परफेक्ट कटिंग येणार आहे. ओके, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्हाला माझा नेक्स्ट व्हिडिओ पाहायला भेटेल. ओके, पुन्हा भेटूया असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, thanks for watching.